तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे मित्रांनो व्हिडिओ वेगळाच असणार आहे, कारण की श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो संपन्न झालं 9 तारखेला, तुम्हाला माहिती आहेच. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो एक बैल मित्रांनो, म्हणजे त्याचं नाव होतं दख्खन मित्रांनो, त्या मैदानामधनं हरवलेलं आहे. तर खूप वाईट वाटतंय, कारण की व्हिडिओ मित्रांनो आता त्या मित्रांनो कोणीच बनवणार नाही यूट्यूबवर, पण एक हात आपल्या मदतीचा, कारण की कुठंतरी ही आपल्यामुळे मित्रांनो बैल आपल्या मालकाला मित्रांनो सापडेल, कारण की आपण तर मदत केली तर 100%च ही मित्रांनो बैल आहे ना, तर खरंच कुणाचा असेल त्यापर्यंत नक्कीच पोचणार. फक्त जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला नंबर, त्यांचा नंबर पण मित्रांनो आपण देऊच, मला सांगतो. त्यात मित्रांनो सर्वांना विनंती आहे की ती म्हणजे श्रीनाथ केसरी मैदानमधनं मित्रांनो हे आपलं नंदी मित्रांनो देवगावकरांचा ही नंदी आहे मित्रांनो, देवगावकरांचा मित्रांनो दख्खन आणि दुसरा खोंड आहे मित्रांनो, दुसरा खोंड आहे. आणि मैदानातून रात्री मित्रांनो सुटून गेलता, पण सुटून गेलाय, पण कुणाला दिसला असेल मित्रांनो, काय काय असं वाटतंय आपल्याला की कोणीतरी ही नंदी बांधून ठेवलं असेल, कोणीतरी घेतलं असेल असं वाटतंय, कारण की सुटून गेल्यावर लगेच कळेल मित्रांनो. चर्चा मात्र खूप चालू आहे नंदीची, आणि कोणी घेतला असेल आणि कोणाला सापडला तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला इथं नंबर देतो, इकडे इकडे दोन्ही साईडला नंबर, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि कुणाला दिसला तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण की तुम्हाला माहिती आहे एक नंदी मित्रांनो हरवलाय आणि त्या नंदीच्या मालकाला किती दुःख असेल, किती वाईट वाटत असेल की आपला चांगला खोंड दख्खन आज आपल्यापाशी नाहीये. एक बैलगाडी मालकालाच मित्रांनो कळतंय की नंदी आपल्यापाशी नसल्यावर आपण त्याच्या किती सांभाळ करतो नंदीचा, आणि तेच नंदी आपला सोडून गेलाय आणि खूप वाईट वाटत असेल मित्रांनो, त्यांच्या डोळ्यातनं पाणी येत असतील, पण ती लवकरच नंदी मित्रांनो सापडावा. त्याचं नाव दख्खन आहे मित्रांनो. आणि इथं फोटो पण दिला, तुम्ही फोटो पण पाहू शकता इथं. तर असं मित्रांनो खरंच व्हायला नव्हतं पाहिजे. आणि जवळजवळ खूप दिवस झालं, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, जवळजवळ 6-7 दिवस झालं मैदानाहून, तेव्हापासून मित्रांनो बेपत्ता आहे ह्यो नंदी, पण अनेक सापडला नाही. तर कुणाला सापडेल तर त्यांनी नक्कीच मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट दिले, त्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा त्या नंबरला मित्रांनो, आणि नक्कीच करा, कारण की एक दख्खन चांगला मित्रांनो नंदी आहे आणि कुठे त्यांच्या मालकांपर्यंत मित्रांनो ही नंदी लवकरच पोचायला पाहिजे, कारण की तुम्हाला माहिती आहेच नंदीवर आपल्या मालकाचा किती जीव असतो आणि ती मात्र आज त्याच मालकापाशी दख्खन नाही आहे. त्यांना किती दुःख होत असेल त्यांचं त्यांनाच माहीत असेल. त्याच्यामुळे मित्रांनो ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणाला आढळला ही नंदी तर नक्कीच तुम्हाला दिलाय नंबर, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, नक्कीच द्या. आणि मित्रांनो त्यांनी बक्षीस पण ठेवले, रोख रक्कम 75,000 रुपये बक्षीस मित्रांनो देण्यात येणार आहे. कोणाला सापडेल बैल मित्रांनो त्यांनी दिला तर त्यांना मित्रांनो 75,000 रुपये पण देण्यात येणार आहेत. तर खरंच सर्वांना एकच विनंती की ह्यो नंदी मित्रांनो कुणाला तर दिसला तर आढळला तर कुठं पण आढळू द्या, तर लगेच तुम्हाला नंबर दिलाय त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्यापर्यंत मित्रांनो ह्यो नंदी पोचवा त्यांच्या मालकापर्यंत, कारण की खूप त्यांना मित्रांनो वाईट वाटत असेल, खूप म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येत असतील मित्रांनो खरंच. कारण की एक नंदी तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो मालकाचं काय करू शकतो, की तो मित्रांनो काय करू शकतो तुम्हाला माहिती आहेच. आणि आता सध्या तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो खूप वाईट वाटत असेल त्या मालकाला की आपला नंदी आपल्या पैसे आता नाही आहे, तर लवकरात लवकर नंदी मित्रांनो सापडावा एवढीच विनंती आणि तुम्ही नक्कीच सापडून देचाल हेच मित्रांनो आपण आपल्या दख्खनला मित्रांनो आपण दख्खनला मित्रांनो लवकरात लवकर आपल्या मालकापाशी मित्रांनो ताब्यात मित्रांनो देऊया. पण नक्कीच कुठं ना कुठं ह्यो नंदी मित्रांनो असणार आहे, पण लवकरात लवकर हे सापडून त्यांच्या मालकापाशी नंदी द्यावा आणि खरंच लवकरात लवकर सापडावा, कारण की खूप मित्रांनो त्यांचा जीव तळमळत असेल ह्या नंदीसाठी, कारण की एक नंदी त्यांच्यासाठी मित्रांनो त्यांचा पोरगा समान आहे. आणि त्याच्यामुळे आणि तुम्हाला माहिती आहेच नंदी काय करू शकतो आणि मालकाला किती उंचावर नेऊ शकतो, तो नंदीच करू शकतो आणि नाव पण अखंड महाराष्ट्रात नंदीच करू शकतो. मला माहितीच आहे त्या मित्रांनो टॉप टॉप नंदीत ती त्यांच्या मालकाचे नाव पण माहिती आहेच अख्ख्या महाराष्ट्रात त्या नंदींनी केलेलं आहे. त्याच्याशी पण चांगला नंदी आहे मित्रांनो, पण कुठेतरी श्रीनाथ केसरी मैदानमधनं बेपत्ता झाला हो नंदी आणि लवकरात लवकर नंदी सापडावा आणि मित्रांनो त्यांच्या ताब्यात जावा हेच मित्रांनो मला विनंती की कुठं कोणाला आढळला तर नक्कीच तुम्हाला दिला आहे नंबरला संपर्क करा आणि त्यांच्यापर्यंत मित्रांनो आपला नंदी दख्खन त्यांना मित्रांनो ताब्यात भेटावा. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.